खोतवाडी हायस्कूलमध्ये शालेय विज्ञान प्रदर्शन उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी येथे शालेय विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
विद्यालयाचे पर्यवेक्षक यासिन मुजावर यांनी प्रास्ताविक केलं. मुख्याध्यापक सागर चुडाप्पा यांनी स्वागत केले. या कार्यक्रमासाठी विज्ञान प्रदर्शन उद्घाटक अतिथी माध्यमिक शिक्षण विभाग प्रमुख अधीक्षक प्रवीण फाटक, अतिथी इचलकरंजीचे DYSP Samirsingh Salve, तसेच प्रमुख उपस्थित खोतवाडी गावचे सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच श्रीमती निर्मला खोत, तारदाळचे वतनदार पाटील गुरुकुमार पाटील हे होते. यानंतर शालेय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आलं. प्रवीण फाटक व समीरसिंह साळवे यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या विज्ञान प्रदर्शनामध्ये जीवनातील आव्हानांसाठी वैज्ञानिक उपाय, दळणवळण, ऊर्जा साधन संपत्ती, आरोग्य, स्वच्छता, तंत्रज्ञान, कृषी या विषयांवर आधारित उपकरणे करण्यात आली. यासाठी विज्ञान विभागाचे प्रमुख सौ MM धारवट, तसेच विज्ञान शिक्षक SB Magdum, Shrimati JK Patil, FI Shikalgar, सौ SR Ghubade, DP Patil, सौ MM Patil यांचे मार्गदर्शन लाभले. हे प्रदर्शन पाहण्यासाठी खोतवाडी तारदाळ गावातील पालक, माजी विद्यार्थी, परिसरातील इतर शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. तसेच मुलांना खरेदी विक्री, नफा तोटा या गोष्टी शिकता याव्यात यासाठी फूड स्टॉल मांडण्यात आला. याचा सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. दुपारच्या सत्रात शरद कुंभार यांच्या बोलक्या बाहुल्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक सागर चुडाप्पा, पर्यवेक्षक यासिन मुजावर यांचे विशेष मोलाचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य गजानन नलगे, माजी सरपंच संजय चोपडे, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद माने, प्रमोद पाटील, सामाजिक कार्यकर्ते वैभव पवार, करण खोत, चंद्रकांत तांबवे, विजय मांजरे, तसेच पत्रकार गजानन खोत, बसगोंडा कडेमणी, दिलीप खोत यांच्यासह विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, माजी विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन CB Sajmaje व SK Hemgire यांनी केलं. शेवटी विद्यालयाचे पर्यवेक्षक यासिन मुजावर यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.